लोंढे मोहितेवाडी, तालुका माळशिरस येथे पंधरा टक्के निधीतून अनुसूचित प्रवर्गासाठी स्वयंपाकासाठी पातिलांचे वाटप. ग्रामपंचायत मौजे लोंढे मोहितेवाडी, तालुका माळशिरस येथे पंधरा टक्के निधीमधून अनुसूचित जाती प्रवर्गासाठी सामाजिक कार्यक्रमासाठी पातिल्याचे वाटप करण्यात आले. गावातील खुडे वस्ती, दणाणे वस्ती व गोरवे वस्ती या तिन्ही ठिकाणी सामाजिक कार्यक्रमासाठी स्वयंपाकासाठी पातिलांची सतत अडचण येत होती. ही अडचण खुडे सर यांनी ग्रामपंचायतीच्या कर्तव्यदक्ष सरपंच सौ अंजना विजयसिंह लोंढे व ग्रामपंचायत सदस्य सचिन जाधव व इतर सदस्य आणि ग्रामसेवक दत्तात्रय गोरे, लोंढे मोहितेवाडी यांच्याकडे निदर्शनास आणून दिली होती. या बाबींचा विचार करून सर्वानुमते पातेली देण्यात आली. सर्व मागासवर्गीय मातंग समाज व होलार समाज तरुणांकडे सुपूर्द केली. यावेळी श्री ज्ञानदेव खुडे, श्री सागर दणाणे, श्री सागर मोहिते, शहाजी खुडे, श्री तात्याबा गोरवे, श्री योगीराज गोरवे, श्री संजय दणाणे, श्री राजेंद्र दणाणे, श्री सूरज गोरवे तसेच विक्रम लोंढे, ग्रामपंचायत कर्मचारी श्री आनंद मोहिते हे सर्वजण उपस्थित होते. ग्रामपंचायतने यापुढेही असेच समाजहितासाठी कार्य करावेत असे विचार श्री महादेव खुडे सर यांनी व्यक्त केले व सर्व ग्रामपंचायत सदस्य व सरपंच सौ अंजना विजयसिंह लोंढे, उपसरपंच श्री माऊली बोधले, माजी उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य श्री सचिन जाधव यांचे आभार मानले. ही बातमी वृत्त संकलन केली संपादक धनंजय थोरात यांनी.